अजून तीनच आहेत काकड्या आणि इकडे एक दोन होत्या ना त्या काढल्या. एक खराब झाली होती जराशी, ती काढलेली आणि हे काढूया आता आपण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या Kokankar Pratik या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, मी आहे घराकडे आणि माझ्यासोबत आज आहे पृथ्वीज. हाय कर, हाय कर, हाय लेका, हाय. सो आज आमच्या इकडे आहे ना, आईने काकडी लावली होती ना, ती काकडी आली आहेत आणि भेंडीसुद्धा लावली होती. मी दाखवतो तुम्हाला या साईडला. ह्या साईडला आहे ना, इकडे काकडी आहे आणि इकडे ह्या साईडला भेंडी आहे. सो आपण आहे ना आता काकडी काढणार आहोत. बघूया ती कुठे आहे ती.
का बाई तिथं एक लोणचा
सो मित्रांनो, इथे आहे ना ह्या साईडला हे बघा, ही केवढी मोठी काकडी आहे बघा. आणि ह्या साईडला इथे एक आहे आणि ह्या साईडला आहे. अजून तीनच आहेत काकड्या आणि इकडे एक दोन होत्या ना त्या काढल्या. एक खराब झाली होती जराशी, ती काढलेली आणि हे काढूया आता आपण. हे बघा, अजून इथे एक आहे, हे पण काढायचे आपल्याला. आणि ह्या साईडला इथे एक आहे आणि आता हे काढूया. अजून वरती एक आहे ना या साईडला, इथे एक आहे. ही सगळ्यात मोठी आहे, हे बघा. अजून अजून कुठे आहे काय? अजून अजून नाही मित्रांनो, तीनच भेटल्या. आणि ह्या साईडला ना, ह्या साईडला एक होती आणि तिकडे एक होती, ती परवा दिवशी काढलेली.
आता धरती.
सो हे बघा, आणि ह्या साईडला भेंडी लावलेली आहेत आणि त्या साईडला खालच्या साईडला थोडी साफसफाई चालू आहे बागेची. पृथ्वीच बघा भेंडी वाटतंय ना मित्रांनो, इथं भेंडी आहे ना, भेंडी काढते आहे. हो, असं कटिंग करायचं असतं.
हे बाई हे काय
मोठे
हम्म. त्या साईडला पण आहेत ना.
बिया नाही राहू दे, बिया नाही राहू दे, बियाणं पहिलं पाहिजे. खा तर बाबू,
खातो तो?
खा.
हो का? <laughs> पप्पा खाली नाही उतरायचं का?
थांब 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 रे का.
तो मित्रांनो मी आता आहे ना आमच्या बागेत आहेत आणि बागेची साफसफाई होती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की खूप रान वगैरे वाढलं होतं बागेमध्ये आणि आता माणसं वगैरे लावून बाग आपण साफसफाई केली आहे बागेची. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा ह्या साईडला बघू शकता की पूर्ण बागेची आपली साफसफाई झाली आहे जवळजवळ. बघा ह्या साईडला झाली आहे पूर्ण. ते बघा त्या साईडला पूर्ण असं जंगल वगैरे होतं ना, आणि ह्या साईडला फायनली झालं आहे. ह्या साईडला मित्राला बघायला गेलं ना तर चिकूचं झाड लावलेलं आहे आम्ही ह्या साईडला. बऱ्यापैकी झाले आहेत आणि बऱ्यापैकी धरतात चिकू. हे बघा इथे आता तुम्हाला दिसू शकतं, हे बघा इथे चिकूची लागल्यात अजून चिकू. आणि ह्या साईडला नारळ वगैरे आहे आणि त्या साईडला सुद्धा आहे. ह्या साईडला सुद्धा नारळ बघायला मिळेल आपल्याला. आणि ह्या साईडला केळीचं एक आहे आणि केळीची होती एक चार पाच होते पण ते जगली नाही आणि तुटून गेली ती. आणि ह्या साईडला अननस वगैरे आहे, मी दाखवतो तुम्हाला. बघा हे अननस आहेत ह्या साईडला.
आता मित्रांनो हे साफ केल्यानंतर एकदम क्लीन चकाचक दिसतंय. पहिल्यांदा आपण जेव्हा वरतून बघत होतो ना तेव्हा पूर्ण असं काही दिसत नव्हतं क्लिअर, आणि आता बघू शकता पूर्ण आपली बाग दिसते. आणि ह्या साईडला सुद्धा, खालच्या साईडला सुद्धा आहे. हे बघा इकडे सुद्धा आहे. आणि आपली बाग आहे ना मित्रांनो तिथपर्यंत आहे. जो तिथं आता जाईचा भाग दिसतो ना आपल्याला तिथपर्यंत आपली बाग आहे ॲक्च्युली. सो मित्रांनो इथं आहे ना पहिल्यांदा आम्ही शेती वगैरे करायचो एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी. त्यानंतरला आम्ही इथे शेती करणं थोडं टाळलं आणि म्हटलेलं आता ह्या भागामध्ये आपण नारळ किंवा केळी किंवा चिकू वगैरे लावूया. सो ह्या ज्या ह्या साईडला मित्रांनो दाखवतो मी तुम्हाला, ह्या साईडला आहे ना एकदम पावसामुळं माती आहे ना एकदम एकदम असं चिकचिकीत झालं या साईडला. आणि ह्या साईडला आम्ही असं आहे ना पाईपाचं कनेक्शन ठेवलं होतं जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आहे ना आपल्याला इथून पाणी पुरवठा व्हावा. आणि हे डायरेक्ट आम्ही अटॅच आहे ना आमच्या तिकडे म्हणजे टाकी आहे ना त्या साईडला, तिकडून डायरेक्ट पाणी ह्याला डायरेक्ट अटॅच केलं होतं. आणि हे बघा या साईडला बघा ही संपूर्ण आपली अशी बाग आहे. आणि आता बघूया अजून काय लावता येईल का. जो हा मधला स्पेस आहे ना त्यामध्ये काय लावायचं झालं तर बघूया, कारण हे इकडे ह्या साईडला अशी कोंड्याची बेट आहे ना त्याच्यामुळे त्यांना सूर्यप्रकाश भेटायचा नाही, त्यामुळे इथे जे लावलेली होती ना नारळ वगैरे ती सगळी मेली झाडं. आणि बघू शकता ह्या साईडला. सो मित्रांनो आपण आता खाली जाऊन आलो, बाग वगैरे दाखवली आणि लाईट गेला होता ना तो लाईट आत्ताच आलाय. आणि मी चाललो आहे पंप चालू करायला. लाईट आली तर म्हटलं जरा पंप चालू करूया, कारण परत गेली तर आणि परत पाण्याचं वांदे होतील आपले. त्यामुळं हे बघा ह्या साईडला आपलं पंपाचं शेड आहे साईडला.
झाला पंप चालू. चला, आपली भात शेती. सो मित्रांनो, आता आपण आहे ना पंप चालू करून आलो आणि सकाळी दाखवलं होतं की आपण काकडी वगैरे काढली, भेंडी वगैरे काढली. आणि आता बघा ह्या साईडला किती क्लीन केलं आहे ते. हे बघा, बघू शकता इथे खूप रान होतं आणि ते आता क- स्वच्छ करून झालं आहे पूर्ण. आणि ह्या साईड आपण मगाशी दाखवलं मी तुम्हाला, हे बघू शकता ह्या साईडला. आणि पाऊस लागतोय, रिमझिम रिमझिम लागतोय पाऊस. हे बघा, हा फक्त एक महिना पाऊस होता, पुढच्या महिन्यापासून ऊन पडायला सुरुवात होईल. सो चला मित्रांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय बाय, टेक केअर. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.